नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता थोड्याच दिवसांनी चातुर्मासाची सुरुवात होत आहे. तर चातुर्मासामध्ये अनेक प्रकारची व्रतवैकल्य केली जातात. त्यापैकी एक व्रत आहे ते म्हणजे गोपद्म व्रत. हे व्रत कसे करावे आणि हे व्रत कुठे करावे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. या व्रताचे नियम काय आहेत व अटी काय आहेत आणि याचं उद्यापन कसं करायचं हे आपण आज पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हा चातुर्मासाचा काळ मानला जातो. या काळात आपण अनेक व्रत वैकल्य करू शकतो, कारण या काळात म्हणजेच आषाढी एकादशीपासून ते भगवान विष्णू निद्रावस्थेत जात असतात आणि यामुळे त्या काळाच्या दरम्यान आपल्याला जास्तीत जास्त श्री विष्णूंची सेवा उपासना करायला हवी. आपल्याला जास्तीत जास्त लवकर फलप्राप्ती होते. या काळात जर आपण व्रत केले तर आपल्याला आपण केलेल्या व्रताचे फळ लवकर मिळते. या चातुर्मासाच्या काळात अत्यंत प्रभावी असं व्रत आपण करू शकतो. ते व्रत म्हणजे गोपद्म व्रत. घराच्या सुखसमृद्धी ऐश्वर्यप्राप्तीसाठी हे व्रत करायचे असते. हे व्रत आपण आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत नित्य नियमाने करू शकतो, ज्यामुळे या व्रताची आपल्याला फलप्राप्ती होते. सुख समृद्धी ऐश्वर्य सोबतच हे व्रत करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सौभाग्यप्राप्ती आहे. सौभाग्य म्हणजे आपल्या पतीच्या आयुष्यासाठी आणि पती ज्या क्षेत्रात असतील त्या क्षेत्रामध्ये पतींची प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी स्त्रिया हे व्रत करत असतात. अनेक वेळा आपल्या पतीला खूप कष्ट करूनही एखाद्या क्षेत्रात हवं तेवढं यश मिळत नसतं. म्हणूनच आपण आपल्या पतीच्या यशप्राप्तीसाठी, सुखसमाधानासाठी विवाहित स्त्रीने हे व्रत करायचं असतं. घरातील आई आपल्या मुलासाठी तसेच बहीण आपल्या भावाच्या प्रगतीसाठी देखील हे व्रत करू शकते. एकाच घरात जर अनेक स्त्रिया हे व्रत करणार असतील तर प्रत्येकीने वेगवेगळे गोपद्म काढण्याची गरज नाही. एका स्त्रीने काढून घरातील इतर स्त्रियांनी त्याचे पूजन केलं तरी चालतं. आता हे व्रत कसं करायचं याची आपण माहिती पाहूया. तर आपली रोजची देवपूजा झाल्यानंतर नित्यकर्म आवरल्यानंतर आपण या व्रताचा संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा हे सर्वांना माहितीच आहे, तरी पण थोडक्यात सांगते. आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात अक्षता आणि फूल घ्यायचं आहे आणि आपलं गोत्र सांगायचं आहे आणि आपली इच्छा देखील सांगायची आहे. त्यानंतर हे पाणी आपण ताम्हणात सोडायचं आहे. ताम्हणातील पाणी तुळशी सोडून आपण इतर झाडांना घालायचं, तुळशीला हे पाणी अजिबात घालायचं नाही. तर गोपद्मव्रताची सुरुवात कशी करायची?
चातुर्मासात रोज सकाळी उठून आपण आपलं अंगण झाडायचं, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा आणि पाणी भरून घ्यायचं आहे. हळद गोमूत्र एकत्र करून आपण पाण्यात टाकायचं आहे आणि त्याचा सडा आपल्या अंगणात टाकायचा आहे. उंबऱ्याला लेपन केले तरी देखील उत्तमच. व्रत करताना नियमांचं पालन करून जर तुम्ही व्रत केलं तर व्रताची फलश्रुती आपल्याला लवकरात लवकर मिळते. फक्त आपण काही नियमांचं पालन करावं. जर तुम्ही देवघरासमोर बसून हे व्रत करणार असाल तर तिथे एखादा पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. आता अनेकांची देवघर मोठी असतात, त्यामुळे देवघरात जागा असते. समजा तुमच्या देवघरात जर एक्स्ट्रा जागा असेल तर तुम्हाला पाट किंवा चौरंग मांडला नाही तरी चालतो. तुम्ही देवघरात ही गोपद्म पूजा करू शकता. हे व्रत करण्यासाठी तुम्ही 33 गोपद्म काढायचे आहेत. या व्हिडिओमध्ये दिलेल्या रांगोळी जी आहे ती रांगोळी आपण काढायची आहे. हे तुम्ही हाताने काढू शकता किंवा रांगोळीच्या साच्याने देखील काढू शकता. गोपद्म रांगोळीची 30+3 अशा रांगोळीचे साचे देखील उपलब्ध आहेत. तर हे साचे घेऊन तुम्ही अशा प्रकारची रांगोळी काढू शकता. तर मैत्रिणींनो, 30+3 तीनच का काढायची? तर या व्रताची सुरुवात महाभारताच्या काळात झालेली आहे. सुभद्रा जी आहे ती श्रीकृष्णाची बहीण आहे आणि सुभद्रेचा विवाह अर्जुनासोबत झाला होता. अर्जुन ज्यावेळेस युद्ध करण्यासाठी निघाले होते त्यावेळेस माझ्या बहिणीने म्हणजे सुभद्रेने हे गोपद्म व्रत केले आहे की नाही याची काळजी श्रीकृष्णांना वाटत होती. त्यामुळे ते सुभद्रेकडे आले आणि चातुर्मासात हे व्रत सुभद्रेस करण्यास सांगितले. यामुळे सुभद्रेच्या पतीवरची सर्व संकटे दूर झाली आणि त्यांना त्यांच्या कार्यात यश मिळाले. तर ही आहे गोपद्म व्रताच्या पाठीमागची आख्यायिका. तसेच आपला देखील हे व्रत केले तर सुखसमृद्धीची प्राप्ती होते. आपल्या देखील पतींना दीर्घायुष्य प्राप्त होते, त्यांची प्रगती होते. तर ही आहे या व्रताची महती. तर आता आपण 30+3 या प्रकारे गोपद्म काढून आपल्याला हे व्रत करायचे आहे. आता रांगोळी काढल्यावर त्यावर हळदी कुंकू व्हायचे आणि त्यानंतर त्या रांगोळीला धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि रोज अशा प्रकारे हे व्रत आपण आपल्या पतीसाठी चातुर्मासात करायचं आहे. त्या रांगोळीसमोर दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण तुपाचा लावायचा आहे. हे व्रत आपण संकल्पयुक्त करायचं आहे. मध्येच काही मासिक धर्म आलं किंवा सुतक आलं तर तेवढे दिवस आपण वर्ज्य करायचे आहेत. तुम्ही जर एकत्र कुटुंब पद्धतीत राहत असाल तर तुमच्या घरातील इतर स्त्रिया हे तुमचे व्रत कंटिन्यू करू शकता आणि जर तुमच्या घरात जर इतर कोणी व्यक्ती नसतील तर तुम्ही हे 5 दिवस स्किप करू शकता.
आता आपण ही माहिती पाहिली ती आपल्या देवघरासमोर कसं व्रत करायचं. तर आता आपण पाहूया, जर आपण देवघरासमोर आपल्या जागा नसेल किंवा काही अडचण असेल आणि आपल्याला जर हे व्रत बाहेर करायचं असेल तर आपण आपलं अंगण स्वच्छ करायचं आणि देवघरासमोर केलं त्या पद्धतीनंच आपण पाटावर 30 + 3 अशी 33 गोपद्माची रांगोळी काढायची आहे. प्रत्येक वेळी लक्षात ठेवायची एक गोष्ट म्हणजे ही रांगोळी आपण आसनावरच काढायची आहे. ही रांगोळी आपण जमिनीवर काढायची नाही. तुमच्याकडे पाट नसेल तरी ताटात काढली तरी चालेल. आणि या रांगोळीला देखील आपण धूपदीपाने ओवाळायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि साखरेचा गोड नैवेद्य दाखवायचा आहे. फक्त घराबाहेर करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की येणाऱ्या जाणाऱ्याचा पाय त्या रांगोळीला लागता कामा नये किंवा त्या पाटाला किंवा ताटाला आपला पाय लागता कामा नये, याची काळजी घ्यावी. हे व्रत म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आहे. गोपद्म हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला खूप आवडतात आणि यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात. उपवास, व्रत वैकल्य यासाठी चातुर्मासाचा काळ अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी या काळात हे व्रत करायचं आहे. आता आपण माहिती पाहूया की या व्रताचं उद्यापन कसं करायचं. या व्रताचं उद्यापन अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. कार्तिकी एकादशीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपण हे उद्यापन करू शकतो. या दिवशी आपण एका सुवासीन स्त्रीला आपल्या घरी बोलवायचं आहे, तिला हळदी कुंकू लावून तिची ओटी भरायची आहे आणि तिला आपल्या ऐपतीप्रमाणे साडी, चोळी आपल्याला जे जमल ते वस्तू द्यायच्या आहेत आणि तिला जेवायला द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण उद्यापन करायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.